आपण पाहत आहोत इंडिया न्यूज आर सेवन, भारताचा आवाज.
माना येथील शेतकरी वीज वितरण कंपनीने वीज पुरवठा बंद केल्याने लाखो रुपयांचे नुकसान. मूर्तिजापूर तालुक्यातील माना येथील शेतकऱ्यांचा वीज वितरण कंपनीने वीज पुरवठा बंद केल्याने लाखो रुपयांचे नुकसान होत आहे. माना येथील शेतकरी अशोक साळवे यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे माना येथील गट क्रमांक तीनशे सहासष्ट मधील वीज एका वर्षापासून चालू होती, परंतु वीज वितरण कंपनीने अचानकपणे वीज पुरवठा ए आयची परवानगी नसल्याचं कारण दाखवून बंद केला. प्रकाश राऊत मीरा इलेक्ट्रॉनिक्स या ठेकेदारास एक पूर्णांक तीन या योजनेखाली विद्युत जोडणीसाठी कामे देण्यात आली होती. विद्युतचे सर्व सामान आणून डीवाय कडून या साहित्याची तपासणी करून लाईनमनचे काम पूर्ण केले. माना येथील ज्युनियर इंजिनिअरिंग यांनी काम पूर्ण झाल्याने त्या ठिकाणी मीटर देण्यात आले असे पत्र डी आय यांना देण्यात आले. त्या ठिकाणी मीटर लावण्यात आले आणि विद्युत पुरवठा सुरू झाला. या विद्युत पुरवठ्याच्या माध्यमातून शेतीत असलेले सर्व पिकांना पाणी देण्याची प्रक्रिया सुरू होती, परंतु वीज वितरण कंपनी यांनी अचानक ए आयची परवानगी नाही म्हणून या ठिकाणी दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी सुरू असलेला वीज पुरवठा बंद केला. शेतकऱ्यांच्या शेतात असलेल्या पिकांचं नुकसान होते. वास्तविक मीटर मिळालेले, ग्राहक क्रमांक मिळाले, वीज बिल मिळाले असतानाही एक बेजबाबदार ठेकेदारामुळे याची परवानगी न घेतल्याने माझ्या शेतातील दहा लाख रुपयांचे नुकसान झाल्याची खंत शेतकरी अशोक साळवे यांनी व्यक्त केली. त्याचबरोबर संबंधित ठेकेदारावर स्वतःच्या अक्षराने दोन पंचांसमक्ष लिहून दिले की लाईनसाठी लागणारे सर्व दस्तऐवज पूर्ण करून दिलेले आहे, पण या दोघांच्या गलिच्छ कारभारामुळे माझे लाखो रुपयांचे नुकसान झाले. याला जबाबदार कोण? वीज वितरण कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन संबंधित ठेकेदाराची परवानगी रद्द करावी अशी मागणी सुद्धा शेतकरी अशोक साळवे यांनी केली आहे. इंडिया न्यूज आर सेवन मुख्य संपादक अनवर खान.
अं, माना येथे विद्युत लाईनसाठी सन दोन हजार एकवीसमध्ये मी ऑनलाईन अर्ज केला होता. शासकीय खर्चाने मंजूर न झाल्याने मी दोन हजार तेवीसमध्ये स्वखर्चाने लाईन घेण्यासाठी प्रकाश राऊत मीरा इलेक्ट्रिकल या ठेकेदारामार्फत लाईनचे सर्व साहित्य आणून घेतले. त्यानंतर डेप्टी इंजिनियर मूर्तिजापूर यांनी सामानाची तपासणी केली व काम सुरू करण्यास सांगितले. प्रकाश राऊत यांनी सर्व काम करण्यासाठी जुनेद जुनेद माना या मजुराला सांगितले. ज्युनियर इंजिनियर यांनी अं, सर्व काम झाल्याचं रिपोर्ट हा डेप्टी इंजिनियर यांना मूर्तिजापूर यांना दिला. त्यानंतर ज्युनियर इंजिनियर यांनी पुन्हा म, काम पूर्ण होऊन त्यांना मीटर देण्यात यावे असं डेप्टी इंजिनियर मूर्तिजापूर यांना पत्र दिलं. एक वर्षभर माझा वीज पुरवठा सुरळीत चालू होता आणि माझ्या शेताला पाणी देणं चालू होतं, परंतु अचानक एम एम एस सी बीच्या डेप्टी इंजिनियर यांनी ज्युनियर इंजिनियर यांना सांगून सोळा दहा रोजी माझा वीज लाईन पुरवठा बंद केला.
ही सर्व काळ ठेकेदाराची आहे. मी त्याशी त्यांना त्यांना जाऊन तिथं भेटलो की बाबा माझा वीज पुरवठा बंद खंडित का केला, तर ठेकेदाराने ए आयची परमिशन घेतली नाही. आता ए आयची परमिशन का असते हे आम्हा शेतकऱ्याला काय समजणार? हे सर्व काम त्या डेप्टी इंजिनियरचे आणि त्या ठेकेदाराचे संगनमतन करून माझी फसवणूक केली आहे. त्यामुळे माझ्या शेतातील दहा लाख रुपयाचं नुकसान आज झालेलं आहे. तरी याला जबाबदार कोण आहे? तरी शासनाची दखल घेऊन संबंधितावर योग्य ती कारवाई करावी व मीरा इलेक्ट्रिकल ह्या प्रकाश राऊत यांचं लायसन कायमस्वरूपी बंद करून होणारी शेतकऱ्याची फसवणूक थांबवावी अशी मी शासनाला विनंती करत आहे.
बहुत बढ़िया, धन्यवाद.